छत्रपती संभाजीनगरचे खासदार संदीपान भुमरे यांचा मुलगा विलास संदीपान भुमरे यांना विधानसभा निवडणूक 2024मध्ये 32,779 मतांनी आमदारपदी विजयी झालेत. यावेळी शिवसेनेचे अनुसूचित जातीचे तालुकाध्यक्ष भानदास जाधव यांनी पैठण तालुक्यामधील नागरिकांचे आभार मानले आहेत, कारण की विलास संदीपान भुमरे यांचा अपघात झाल्यानंतर पैठण तालुक्यामध्ये प्रचारासाठी विलास भुमरे नव्हते. त्यावेळेस कार्यकर्त्यांनी मीच विलास ठोंबरे असं म्हणून प्रचार केल्यामुळे तसेच त्यांचे वडील खासदार संदीपान भुमरे यांनी केलेली कामाची पावती आणि पैठण पंचायत समितीचे सभापती असताना विलास भुमरे यांनी केलेल्या कामाची पावती म्हणून नागरिकांनी मतदान राजाने विलास संदीपान भुमरे यांना 32,779 मतांनी विजय मिळवून दिलाय. यावेळेस भारतीय जनता पार्टीचे अनुसूचित जाती मोर्चाचे शहर अध्यक्ष आकाश जाधव, मच्छिंद्र घोडके, आशू जाधव, गण्यामामा इतर कार्यकर्ते उपस्थित होते. Tez Khabar Maharashtra News संपादक शारदा अँतोन गायकवाड, मोबाईल नंबर 98 50 29 16 72.
आज या पैठण 110 विधानसभा मतदारसंघात जो बापूवर सर्व पैठणकरांनी, पैठण तालुक्यातील सर्व जनतेने जो विश्वास दाखवला आणि बापूंना बहुमताने या ठिकाणी विजयी केल्याबद्दल पुन्हा एकदा मी या पैठण तालुक्याचे मी आभार व्यक्त करतो. आणि खरोखर बापू ॲडमिट असताना, दवाखान्यात असताना ही निवडणूक खऱ्या अर्थाने जनतेने हातात घेतली आणि मीच बापू आहे हे समजून सर्वांनी, मीच उमेदवार आहे आणि मीच बापू आहे हे समजून आणि त्या प्रामाणिकपणाने काम करून सर्व जाती धर्माच्या लोकांनी पैठणमध्ये, पैठण तालुक्यामध्ये विलासबापू भुमरे यांना प्रचंड बहुमताने विजयी केलं, प्रत्येकाने मतदान केलं. पुन्हा एकदा सर्व मतदाराचे मी आभार आणि ऋणी आहे. आणि पुन्हा एकदा बापूला आपण या पैठणचं प्रतिनिधित्व करण्याची संधी दिली आणि आपण त्यांना विधानसभेमध्ये पाठवलं, त्याबद्दल पुन्हा एकदा पैठणच्या सर्व जनतेचे मी मनापासून स्वागत करीतो. सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
कोण आला रे, कोण आला?
शिवसेनेचा वाघ आला.